आज झालेल्या आमच्या निर्मलग्राम कळस गावामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांमध्ये आमच्या निर्मलग्राम कळस गावातील प्रशांत चिमाजी गाडगे या शेतकऱ्याचं संपूर्ण घरावरील छतच उडून गेलेले, हा प्रपंच उघड्यावर पडलेला आहे. आणि त्याचबरोबर भीमाजी साहेबराव गाडगे या शेतकऱ्याचा गायांचा असणारा गोट्याचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लाईटीचे विजेचे पोल जमीनदोस्त झालेले आहे.
आता गावात म्हणजे विजेचा प्रवाह बंद आहे, वीज प्रवाह खंडित झाला आहे, म्हणजे अंधारात आहे आता गाव, म्हणजे छत उडून गेलंय, ते घर कुटुंब पावसात भिजतंय आता.
वीज प्रवाह पूर्णपणे खंडित आहे. हो हो, सगळं छतच उडून गेलेलं आहे. हो, आता ते कुटुंब पावसामध्ये भिजतंय. आता त्यांना शेजारी घरामध्ये की नाही आसरा देण्याचं काम झालेलं आहे.
प्रशासनाची मदत.
त्यांच्या भावाच्या घरामध्ये त्यांना आसरा दिलेला आहे. आम्ही ग्रामस्थांनी त्यांच्या घरी जाऊन पाहणी केली असता पूर्ण घराचं नुकसान, घरातलं शेत धान्य असेल, घराच्या राहण्याच्या ज्या रोजच्या वापरातल्या गृहोपयोगी वस्तू आहेत त्याही पूर्णपणे पावसाने खराब होऊन गेलेल्या आहेत.
त्यांना लवकरात लवकर शासकीय मदत मिळावी त्याच्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू.
प्रयत्नशील राहू.